बघा किती छान kharvas झालेला आहे हे बघा. आणि हे आपण kharvas केलेलं आहे फक्त आणि फक्त दुधापासून. हां, पुड्यातलं दूध घेतलात तरी चालेल, बेकरीवरचं दूध घेतलात तरी चालेल, म्हैशीचं दूध, गाईचं दूध घेतलात तरी चालेल, कसलंही दूध असू द्यात. kharvas एरवी आपल्याला ना चिकापासून बनवतात, पण एरवी आपल्याला चीक भेटत नाही, तर आपण हे फक्त आणि फक्त दुधापासून kharvas बनवत आहोत. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे 1 ग्लास दूध. दूध तुम्ही 1 ग्लास घ्या, हे बघा. आणि हे दूध आपल्याला घ्यायचं आहे नॉर्मल टेम्परेचरवरचं, म्हणजेच आपल्याला हे गरम करून घ्यायचं नाही किंवा थंड पण जास्त करून घ्यायचं नाही आहे. बघा, नॉर्मल दूध घेतलेलं आहे मी, फ्रीजमधलं घ्यायचं नाही थंड. गरम केल्याच्या नंतर जे आपण नॉर्मल बाहेरच ठेवून थंड करतो ते नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध आहे. 1 ग्लास घेतलेला आहे मी दूध. त्यानंतर ज्या ज्या याच्यानी आपण मोजमाप घेऊन 1 ग्लास दूध घेतलेला आहे त्याच्यानीच मी अर्धा ग्लास घेतलेली आहे साखर. व्यवस्थित साखर मिक्स करून घ्या. हे बघा, सगळी व्यवस्थित विरघळून घ्या. तुम्ही साखरऐवजी गूळ पण घेऊ शकतात. गूळ पण जसं मी प्रमाण घेतलेलं आहे तसंच प्रमाण घ्या. व्यवस्थित मिक्स करून घ्या, जेणेकरून त्याचे खडे राहणार नाहीत. व्यवस्थित विरघळून झाल्याच्या नंतर आपण टाकणार आहोत कॉर्नफ्लॉवर. तर बघा, केल्याच्या नंतर नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. ही अशी युनिक रेसिपी तुम्ही याआधी पाहिली नसेल, पण ही युनिक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला आपण यामध्ये टाकूयात आता कॉर्नफ्लॉवर. जसं मी अर्धा ग्लास साखर घेतली होती तर त्याच पद्धतीनं मी कॉर्नफ्लॉवर पण अर्धा ग्लास टाकली होती, त्याप्रमाणेच मी कॉर्नफ्लॉवर पण अर्धा ग्लास घेणार आहे. हे बघा, अर्धा ग्लास कॉर्नफ्लॉवर. आणि हे पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या ज्या गुठळे असतात, गाठी असतात ते पूर्णपणे सेल झाल्या पाहिजेत. त्यामुळं व्यवस्थित मिक्स करून घ्या, एका दिशेने मिक्स करून घ्या. आणि हे बघा, जसं मी याच्या गाठी फोडत आहे, हे बघा या पद्धतीनं, या पद्धतीनं, हे बघा असं करून पूर्ण गाठी फोडून घ्या, जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे आणि आपलं kharvas एकदम मस्त झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ते जे कॉर्नफ्लॉवर आपण टाकलेलं आहे तर ते खाली गाळाशी जाऊन बसतं, तर त्यामुळं ते खालच्या साईडनी पण हे बघा असं करून व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये थोडासा कचरा किंवा साखरेमध्ये काही घाण असेल, कचरा असेल, जर थोड्या गाठी असतील यामध्ये, तर ते आपण चहा गाळणीनी चाळणीनी चाळून घेऊयात व्यवस्थित, जेणेकरून काही घाण असेल तर ती पूर्ण निघून जाईल. हे बघा, चाळून घेतलेलं आहे.
हे बघा, छान गाळून घेतलेलं आहे. हे बघा, हे असं घाण पूर्ण निघून जाईल, तर त्यामुळे ही प्रोसिजर करा नक्कीच. त्यानंतर मी यामध्ये विलायची टाकलेली आहे 2. व्यवस्थित विलायचीचे दाणे कुटून घ्या आणि ते टाकून घ्या. त्यानंतर मी जायफळचं थोडं पावडर करत आहे, हे बघा या पद्धतीनं. आणि आपल्याला थोडंसं पावडर टाकायचं आहे, अर्धा टेबलस्पूनपेक्षा थोडं कमीच पावडर घ्या. हे बघा, जसं मी प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे त्या पद्धतीनंच करायचं आहे. त्यानंतर एक तुम्ही छान डिश घ्या किंवा एक पातेलं घ्या. हे बघा, असं तूप टाकायचं आहे त्यामध्ये आणि व्यवस्थित कटणं पण लागेल अशा पद्धतीनं व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे kharvas करत आहोत ते खाली चिटकलं नाही पाहिजे. हे बघा, या पद्धतीनं व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे मिश्रण आहे ते मिश्रण यामध्ये ओतायचं आहे. त्यानंतर 5 मिनटं आधीच मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं, तर छान मस्त उकळी आलेलं आहे. तर ह्या उकळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक वाटी ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला त्यावरती आपलं kharvas ठेवता येईल. हे बघा, आणि खूप गरम पाणी असतं त्यामुळं चटका बसू शकतो, पोळू शकतं आपल्याला, तर व्यवस्थित काळजी घेऊनच ही प्रोसिजर आपल्याला करायची आहे. हे बघा, त्यानंतर जे आपलं kharvas होतं ते मी त्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर हे व्यवस्थित ऐकून घ्या. त्यानंतर 25 मिनिट आपल्याला हे झाकण काढायचं नाही आहे. 25 मिनिट आपल्याला हे झाकण असंच ठेवायचं आहे. 25 मिनिटाच्या नंतर झाल्याच्या नंतरच काढायचं आहे. आणि काढल्याच्या नंतर आपल्याला पाहायचं आहे चेक करून आपलं kharvas झालेलं आहे की नाही. हे बघा, तर 25 मिनिटं झालेले आहेत. मस्त kharvas झालेलं आहे. खूप छान स्मेल येत आहे, खूप छान सुगंध घरामध्ये दरवळत आहे. बघा, आपण चेक करूयात. हे बघा, मस्त kharvas झालेला आहे. तर तुमचं जर या ठिकाणी kharvas झालं नसेल तर परत तुम्ही 5 मिनिटं झाकण ठेवून कमी आचेवर ठेवू शकतात. तर आपलं मस्त kharvas होऊन रेडी झालेलं आहे.
नक्कीच तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला नक्की विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून माझे नवीन नवीन असे युनिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथपर्यंत आलेच आहात तर सबस्क्राईब नक्की करा. आनंदी राहा, सुखी राहा, मस्त खा, मस्त राहा. तोपर्यंत thank you.